नमस्कार, आज आपण परत सोयाबीनच्या प्लॉटवर आलेलो आहे. या प्लॉटला नेचर केअरचे ग्रीन हार्वेस्ट दाणेदार पेरणीमधून दिलेलं आहे. त्याच्या जोडीला महाधनचं 20-013, त्या जोडीला महाधनचं सल्फर असं एकत्रित करून पेरणी केलेली आहे. आणि पेरणी करतानाचा व्हिडिओ या ठिकाणचा मी आपल्याला दिलेला होता. मी स्वतः पेरून दाखवलं होतं या 2 तासामध्ये आणि ते पण व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती आहे, नेचर केअर पेजवरती आहे, आपण बघू शकतो या ठिकाणी. त्याच्यानंतर सोयाबीनला नेचर केअरचे पॉलिफॉस्फेट ग्रेडमधले शाकीय वाढीसाठी पृथ्वी 10-34-0 याचा पण स्प्रे घेतला. त्याच्यानंतर परत होसिल आर्थोसिलिसिक ॲसिड याचा पण स्प्रे घेतला. त्याच्या जोडीला कीटकनाशक आणि अळीनाशक अशा 2 फवारण्या पण झालेल्या आहेत. आणि सोयाबीनची क्वालिटी एकदम जोरदार आहे. आपण या ठिकाणी बघा, पानावर कुठलंही छिद्र नाही, कुठली आळी नाही, कीड नाही, काहीच नाही. एकदम चकाकी वाढ आहे आणि त्याच्याबरोबर फुलं पण चांगल्या प्रमाणात लागत आहेत. फ्लॉवरिंग स्टेजमध्ये सोयाबीन आहे, वाढ पण चांगली झालेली आहे. आणि रान एकदम थोडंसं बघितलं तर हलक्या प्रतीचं रान आहे, थोडं खडकाळ रान आहे, तरी पण सुंदर असा प्लॉट बसलेला आहे. पुढचे पण व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. आमच्या Nature care Manoj Patil या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून तिथं बघा तुम्ही. पुढचे व्हिडिओ पण आपल्याला टाक दिले जातील. धन्यवाद.